नमस्कार, मी गौतम बलसाने, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था जळगाव. अ, सध्या चालू अ, खरीप हंगाम सुरू आहे, त्यामध्ये कर्ज वितरणाची प्रक्रिया देखील सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केल्याप्रमाणे कोणत्याही बँकेने CIBIL स्कोअर न तपासता कर्ज वाटप कराय करण्याचे आदेश असल्यामुळे कोणत्याही बँकेने CIBIL स्कोअर तपासू नये. आणि हे करत असताना अ, जे कर्ज अ, प्रमाण आहे, म्हणजे स्केल ऑफ फायनान्स, त्या स्केल ऑफ फायनान्सचं ठरवून दिलेलं आहे, त्याप्रमाणे कर्ज वाटप करायचं आहे. चालू आर्थिक वर्षासाठी, चालू खरीप हंगामासाठी आणि रब रब्बी हंगामासाठी एकूण चार हजार पाचशे कोटीचं लक्ष्यांक संपूर्ण जळगाव जिल्ह्यासाठी दिलेला आहे. यामध्ये सर्व कृषी बँका, राष्ट्रीयकृत बँका, खाजगी बँका, व्यापारी बँका यांचा समावेश आहे. यापैकी निव्वळ जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला एक हजार ऐंशी कोटीचं लक्ष्यांक आहे. त्यापैकी जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँकेने साधारणतः नऊशे पस्तीस कोटीचा लक्ष्यांक पूर्ण केलेला आहे आणि येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये तो लक्ष्यांक निश्चित शंभर टक्क्याच्या वर पूर्ण करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तेव्हा माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आव्हान आहे की त्यांनी प्रत्येक बँकेच्या शाखा स्तरावर कर्ज वितरणाचा लाभ घ्यावा, सर्व कागदपत्रांची पूर्तता करावी आणि जास्तीत जास्त कर्ज उचल करून आपल्या कृषी क्रांतीमध्ये योगदान द्यावं. धन्यवाद.